करणार आहोत कोल्हापूरकडे. कोल्हापुरात मान्सून दाखल झाल्यानंतर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. यंदा चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. संपूर्ण जिल्ह्याभरात सुरू झालेल्या या पावसामुळे आता शेतीच्या कामांनाही वेग आलाय. धरण क्षेत्रात पावसाचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची पाण्याची चिंता मिटल्याचंही चित्र पाहायला मिळतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
गेल्या दोन दिवसापासून कोल्हापुरात मुसळधार असा पाऊस सुरू झालेला आहे. खरं तर या पावसामुळं कोल्हापुरातल्या शेतकरी वर्गासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण शेतीची मशागत जी आहे ती कुठेतरी पूर्णत्वास आलेली असते आणि पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी असतो. मी सध्या कोल्हापुरातल्या एका दोनोडी या गावात आहे आणि या ठिकाणी आपण तुम्ही आपण पाहू शकतो की काही महिला वर्ग आहे जो शेतामध्ये पावसा पाऊस चांगला पाऊस झाल्यामुळे शेतीची मशागत जी आहे ती मशागत करण्यास सुरू के सुरू झालेलं आहे. शेतातील भांगलणी असतील आणि इतर काही कामं आहेत ती का ती कामं करत असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं कोल्हापुरात झालेला पाऊस जो आहे तो शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक असल्याचं पाहायला मिळते. शेतीसाठी शेतीच्या कामांना वेग आल्याचं सध्या पाहायला मिळते. खरं तर kolhapur हा ऊस असेल, भात असेल, इतर काही पिकं जी आहेत ती त्या पिकांसाठी प्रमुख म्हणून ओळखला जातो. त्यामुळं कोल्हापुरातल्या शेतकऱ्यासाठी दाखल झालेला हा मान्सून सध्या आनंदाची बातमी घेऊन आल्याचं पाहायला मिळतंय. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.